तर आज आपण मटकीला असे मस्त मोड कसे आणायचे हे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होणार आहेत. अगदी कमी वेळेत मटकीला मोड कसे आणायचे. बाहेर थंडीचं वातावरण आहे आणि थंडीमध्ये मटकीला किंवा कुठल्याही कडधान्याला मोड यायला जास्त वेळ लागतो. मोड यायला थोडासा जास्त वेळ लागतो, तरी सुद्धा पटकन एका रात्रीत मोड कसे आणायचे. दुसरा प्रॉब्लेम असा येतो, जरी सुद्धा आमच्या मटकीला मोड आले तर आमची मटकी चिकट होते, एक उग्र वास येतो. तर याच कारणामुळे बरेच जण मटकी घरी भिजवणं किंवा मोड आणणं टाळतात आणि बाहेरचे एक्स्ट्रा पैसे देऊन मटकी विकत आणतात. जशी बाजारामध्ये मिळते ना तशी अजिबातच आमची मटकी होत नाही. याचबरोबर मटकी हे कडधान्य विकत घेताना कुठल्या प्रकारचं आणायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही मटकीला मोड आणाल त्यावेळेस ही मटकी अप्रतिम लागेल. खूप छोट्या मोठ्या टिप्स इथे मी तुम्हाला व्हिडिओ दिलेल्या आहेत. सगळेच तुमचे डाऊट इथे क्लिअर होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर येथे मी 100 ग्रॅम मटकी घेतली आहे. मटकी छान निवडून घेतली आहे. तुम्हाला जर चवदार मटकी हवी असेल तर तुम्ही गावरान मटकीच घ्या. गावरान मटकी ही नॉर्मल मटकीपेक्षा केव्हाही बारीक असते. साईजला मोठा असणाऱ्या मटकीच्या तुलनेत जी छोटी मटकी असते ती म्हणजेच गावरान मटकी. मटकी भिजत घालण्यासाठी आपल्याला थोडंसं मोठ्या आकाराचंच भांडं घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण ही मटकी छान स्वच्छ धुवून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला ही मटकी छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं कोमट बोटाला सहन होईल इतपत पाणी गरम करून घालायचं आहे. जवळपास या मटकीमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी मी टाकून घेतला आहे. मटकीचा आकार लहान आहे, यामुळे ही मटकी लगेचच भिजली जाते. मटकी जर अशी लहान आहे, गावरान आहे तर ती संध्याकाळच्या वेळेस जरी 4 वाजता तुम्ही भिजत घातली तरी रात्रीच्या 10 वाजता तुम्ही ती पाण्यामधून उपसून घेऊ शकता. गरम पाण्यामुळे मटकी लगेच फुलते. आता यावर ठेवायचं आहे झाकण आणि एक 5 ते 6 तास आपल्याला ही मटकी छान भिजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता एक 6 ते 7 तासासाठी मी ही मटकी छान भिजून घेतली आहे. यामुळे काय करायचं आहे ना, लगेचच ही मटकी पाण्यामधून उपसून घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ मटकी धुवून घ्यायची आहे. मटकी धुताना ती चोळून धुवायची नाही, अगदी हलक्या हाताने मटकी धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही ही मटकी अशीच उपसून मोड आणण्यासाठी ठेवली तर मोड तर येतील, पण मटकीला एक उग्र असा वास येईल.
पण मात्र ही मटकी चिकट आणि आंबट होईल, अशी मटकी खाण्यायोग्य अजिबातच राहत नाही. जर तुमच्याकडे अशी चाळणी किंवा स्ट्रेनर असेल, ही मटकी काढून घ्यायची आहे. आता ही मटकी मी 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेतली आहे आणि या चाळणीमध्ये मटकी काढून घेतली आहे. खाली असं एखादं भांडं ठेवून यामधलं पाणी निथळेपर्यंत मटकी अशीच ठेवायची आहे एक 5 ते 6 मिनिटं. मटकीमध्ये आपल्याला अजिबातच पाणी ठेवायचं नाही आहे. मटकीमध्ये जर पाणी राहिलं तर मटकी चिकट होण्याची शक्यता असते. यामुळे अशा स्ट्रेनरमध्ये मटकी काढून घ्यायची, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निथळेल. तर बघा, या पद्धतीने मी मटकी कोरडी करून घेतली आहे. आता एका रात्रीमध्ये मटकीला मोड कसे आणायचे हे सुद्धा बघूयात. यासाठी असं एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर हे चाळण ठेवून घ्यायची आहे आणि वरून असा कॉटनचा रुमाल ठेवून छान दाब देऊन यावर झाकण ठेवून 12 तासासाठी ही मटकी आपल्याला ठेवून द्यायची आहे. यामुळे काय होतं, आतमध्ये दमट वातावरण तयार होतं आणि दमट वातावरणामुळे आपल्या मटकीला मोड पटकन येतात. त्यावेळेस तुम्ही हे असं खाली एक पातेलं ठेवता आणि वरून कॉटनचा कपडा आणि झाकण ठेवता, त्यामुळे मटकीमध्ये दमट वातावरण तयार होतं आणि मटकीला मोड पटकन येतात. यानंतर तुमच्याकडे जर खूप पाऊस असेल, खूप थंडी असेल, अशा वेळेस हे तुम्ही उष्ण जागेवर ठेवून द्यायचं, म्हणजेच मटकीला मोड पटकन येतात. आता आपल्याला हे असंच 12 तास म्हणजेच रात्रभर मोड येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे चेक करूयात. आता यावरचं झाकण काढूयात आणि हा रुमाल आहे हा सुद्धा काढूयात. हे बघा, मटकीला मस्त मोड आलेले आहेत आणि तुम्हाला अगदी जवळून मी दाखवते, मोड अगदी चाळणीच्या बाहेर आलेले आहेत. खाली एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं आणि वरून मटकीवर रुमाल ठेवला, त्यामुळे आतमध्ये दमट वातावरण तयार झालं आणि यामुळेच मटकीला पटकन मोड आणणं शक्य झालं. आता या चाळणीतून आपण मटकी काढून सुद्धा बघूयात. मटकीचे मोड अजिबात कुठेही तुटल्या जात नाहीत. ही मोड आलेली मटकी तुम्ही आठवडाभरासाठी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवलीत ना तर अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवली ना तरी आहे अशी राहते. मी सांगितलेल्या या पद्धतीने एक वेळ नक्की मोड आणून बघा. चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.